मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण नाऊन म्हणजे काय, त्याचे जे टाईप्स असतात ते टाईप्स आणि नाऊन ही संकल्पना पूर्णतः त्याचं डिस्कशन आपण केलेलं आहे. आता आपण प्रोनाऊन म्हणजे काय आणि प्रोनाऊनचा जो पहिला टाईप्स आहे पर्सनल प्रोनाऊन, त्याच्या बाबतीत माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो बघूया. मित्रांनो, प्रोनाऊन म्हणजे काय ही गोष्ट आपल्याला माहिती आहे की असा जो शब्द असतो जो नाऊनच्या ऐवजी वापरला जातो, इन्स्टेड ऑफ नाऊन, म्हणजे नाऊनच्या ऐवजी वापरणाऱ्या ज्या शब्दाला आपण काय म्हणत असतो, त्याला प्रोनाऊन असं म्हणत असतो. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्यामधला जो पहिला टाईप आहे तो आज आपण डिस्कस करणार आहोत. चला तर मग बघा मित्रांनो, पर्सनल प्रोनाऊन. आता पर्सनल प्रोनाऊन म्हणजे काय, तर बरेचसे असे जे प्रोनाऊन असतात ते एखाद्या व्यक्ती संदर्भात वापरले जातात. ठीक आहे. मग त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे टाईप आहे. ते कोणते टाईप आहे, तर पर्सनल प्रोनाऊन म्हणजे जे स्वतःसाठी वापरले जातात आणि त्याच्यामध्ये पहिला आहे first person singular. Okay, first person singular आणि प्लुरल. जर आपण विचार केला तर फर्स्ट पर्सन सिंग्युलरमध्ये आपल्याला लक्षात येतं आय वापरला जातो आणि फर्स्ट पर्सन प्लुरलमध्ये वी वापरला जातो. ठीक आहे, सिंग्युलरमध्ये आय आणि प्लुरलमध्ये वी वापरला जातो. त्याच्यानंतर सेकंड पर्सन जो सिंग्युलर असतो, सेकंड पर्सन सिंग्युलरमध्ये यू वापरला जातो आणि सेकंड पर्सन प्लुरलमध्ये सुद्धा काय वापरला जातो, यू वापरला जातो. म्हणजे जेव्हा आपण समोरच्याशी बोलतो, ठीक आहे, तो सेकंड पर्सन असतो. जेव्हा आपण समोरच्याशी बोलत असतो, कन्व्हर्सेशन करत असतो, तेव्हा तो कोण असतो आपल्यासाठी, तो समोरचा जो व्यक्ती असतो त्याच्यासाठी आपण काय वापरतो, सेकंड पर्सन सिंग्युलर. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो सेकंड पर्सन प्लुरल आहे हे दोन्ही सारखे असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर जर या ठिकाणी विचार केला, दोन व्यक्ती बोलत असतील आणि आपण दोन व्यक्ती जेव्हा तिसऱ्या व्यक्ती संदर्भात बोलत असतो तेव्हा तो थर्ड पर्सन सिंग्युलर किंवा थर्ड पर्सन प्लुरल सुद्धा असू शकतो. ठीक आहे, ती व्यक्ती एकापेक्षा जास्त सुद्धा असू शकतात. तर या ठिकाणी थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे काय, तर इथे बघा ही, शी, इट हे थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन वापरले जातात. त्याच्यानंतर दे हा थर्ड पर्सन प्लुरल फॉर्ममध्ये आपण प्रोनाऊन वापरत असतो. तर हे झाले याचे प्रकार, first person single, second person आणि थर्ड पर्सन. याच्यामध्ये सिंग्युलर प्लुरल हे दोन्ही येत असतात. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर प्रोनाऊनची जी विभागणी आहे ती आपण नंबरनुसार करू शकतो, म्हणजे सिंग्युलर किंवा प्लुरल. ओके, नंबरनुसार त्याला विभाजन त्याचं आपण करू शकतो. त्याच्यानंतर पर्सन, पर्सननुसार जसं जसं आपण या ठिकाणी आता बघितलं फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सननुसार सुद्धा आपण त्याचं डिवायडेशन हे करू शकतो. त्याच्यानंतर जर बघितलं केसनुसार, आता केसनुसार सब्जेक्टिव्ह केस आणि ऑब्जेक्टिव्ह केस. ओके, सब्जेक्टिव्ह केसनुसार आणि ऑब्जेक्टिव्ह केसनुसार हे सुद्धा आपण त्याचं विभाजन करू शकतो. तर मित्रांनो, हा जो खालचा मुद्दा आहे सब्जेक्टिव्ह केस आणि ऑब्जेक्टिव्ह केस, त्या ठिकाणी आपण बघूया. मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर सब्जेक्टिव्ह केस म्हणजे काय आणि ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे काय या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. तर इथे बघा, ज्या वेळेला एखादं जे प्रोनाऊन असतं ते सब्जेक्ट म्हणून एखाद्या सेंटेन्समध्ये येत असेल, सब्जेक्ट म्हणून जर एखाद्या सेंटेन्समध्ये प्रोनाऊन येत असेल तर ती आपली सब्जेक्टिव्ह केस असते. ठीक आहे. त्याच्यानंतर जर एखादं प्रोनाऊन हे वाक्यामध्ये ऑब्जेक्ट म्हणून येत असेल तर ती आपली ऑब्जेक्टिव्ह केस म्हणून आपण ते त्या ठिकाणी वापरू शकतो ते प्रोनाऊन. तर बघा, याच्यामध्ये जो बदल होतो तो नेमका कशा पद्धतीचा होतो. जर सब्जेक्टिव्ह केस केसनुसार आय असेल तर त्याचा काय होत असतो? मी होत असतो. ठीक आहे, त्याचा मी होत असतो ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये. यू असेल इकडे सब्जेक्टिव्ह केसनुसार तर त्याचा ऑब्जेक्ट ऑब्जेक्टिव्ह केसनुसार तो आहे तसाच राहत असतो. हिचा काय होत असतो? हिम होत असतो. शीचा हर आपण करत असतो. इटचा इटच असतो. वीचा अस असतो आणि देचा देम असतो. तर हे बदल सब्जेक्टिव्ह केसनुसार आणि ऑब्जेक्टिव्ह केसनुसार वाक्य परत्वे हे बदल होत जातात. ठीक आहे, सब्जेक्टिव्ह केस म्हणजे काय? जर एखाद्या वाक्यामध्ये प्रोनाऊन हा सब्जेक्ट नुसतं सब्जेक्ट म्हणून आलेला असेल तर तो सब्जेक्टिव्ह केस असतो आणि ऑब्जेक्ट म्हणून आलेला असेल तर त्या ठिकाणी काय असतो तो त्या ठिकाणी तो ऑब्जेक्टिव्ह केस असतो. वाक्याच्या हे जे उदाहरणं आहे एक्झाम्पलनुसार समजून घेऊया की नेमकं काय असतं. मित्रांनो, या ठिकाणी बघा, पहिलं जर एक्झाम्पल आपण या ठिकाणी लक्षात घेतलं, He is reading a book. ठीक आहे, He is reading a book म्हणजे काय? आता इथे बघा, हा जो प्रोनाऊन आहे ही हा या ठिकाणी वापरलेला आहे आणि हा काय आहे आपला सब्जेक्टिव्ह केस म्हणून आपण वापरलेला आहे. He is reading a book. Okay, त्याच्यानंतर शी कॉल मी. आता या ठिकाणी दोन्ही वापरलेले बघा. ठीक आहे, आता हा जर आपण फक्त मीचा जर विचार केला तर तो ऑब्जेक्टिव्ह केस म्हणून आपण या ठिकाणी वापरलेला आहे, कारण तो वाक्यामध्ये ऑब्जेक्ट म्हणून आपण वापरलेला आहे. पुढे जर बघितलं, They are playing cricket. ठीक आहे, दे काय आहे? सब्जेक्ट म्हणून या ठिकाणी हा प्रोनाऊन, हे जे प्रोनाऊन आहे हे आपण वापरलेलं आहे. I saw him. आता बघा इथं हिम आलेला आहे. बघा, ऑब्जेक्टिव्ह केसनुसार आपण हिम हिम कोणासाठी वापरतो? ठीक आहे, हीचा आपण काय बनवत असतो? हिम वापरत असतो. तर या ठिकाणी हा ऑब्जेक्टिव्ह केस म्हणून आलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण नवनवीन ज्या गोष्टी असतो तो त्या गोष्टी आपण शिकत असतो. तर I hope that तुम्हाला हा जो टॉपिक आहे प्रोनाऊन आणि त्याचा जो पहिला प्रकार आहे पर्सनल प्रोनाऊन हा क्लिअर झालेला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.